नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoच्या खास शृंखलेत तुमचं मनापासून स्वागत करते. आजपासून आपण सुरू करणार आहोत कांदा लागवड ते विक्री ही माहिती पूर्णपणे मालिका. या 10 दिवसांमध्ये आपण जाणून घेणार आहोत कांद्याच्या शेतीचा प्रत्येक टप्पा शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि फायदेशीर शेतीसाठी आहे. कांदा लागवडीसाठी रेती मिश्रित गाळयुक्त काळी जमीन सर्वोत्तम मानली जाते. जमीन सपाट आणि पाण्याचा निचरा चांगला असावा. मातीचा pH 6 ते 7.5 दरम्यान असेल तर कांद्याच्या मुळाची वाढ उत्तम होते. पाणथळ किंवा चिकण माती जमिनीसाठी बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो, त्यामुळे ती टाळावी. हवामान आणि योग्य हंगाम कसा असावा तेही सांगते. कांदा मध्यम थंड हवामानात चांगला फिरतो. रब्बी हंगामासाठी डिसेंबर ते फेब्रुवारी हा काळ लागवडीसाठी उत्तम आहे. 20 ते 25 अंश सेल्सिअस तापमानाला कांद्याचं रोप चांगलं वाढतं. खूप थंडी किंवा सतत पावसामुळे कांद्याचं उत्पादन कमी होऊ शकतं. जातींची निवड नफा ठरवताना निर्णय काय आहे तेही सांगते. जिल्हा आणि बाजार पाहून योग्य कांदा जाती निवडतात. लाल कांदा सामान्य बाजारासाठी, पांढरा कांदा प्रक्रिया उद्योगासाठी आणि बेंगळुरू कांदा निर्यातीसाठी बियाणं प्रमाणित असावं. कृषी केंद्रातून किंवा मान्यताप्राप्त पुरवठ्याकडून घ्या. शेतीची पूर्वतयारी, दर्जेदार उत्पादनासाठी पाया तयार करावा तेही समजून घ्यावं. मातीची 2 ते 3 वेळा खोल नांगरणी करा. 8 ते 10 टन शेणखत प्रति एकर मिसळा. सऱ्या वरबंदीचा रुपये 1.2 मीटर ठेवा. ड्रीपसाठी किंवा योग्य पाणी व्यवस्थापनासाठी नक्की उपयुक्त आहे. जमिनीत ओलं टिकेल पण पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. नियोजन यशस्वी शेतीचा गुपित कसे असावे हेही समजून घेऊया. कांदा लागवडीसाठी पूर्वनियोजन अत्यंत गरजेचं आहे. मजुरांची उपलब्धता, खतांचा साठा, सिंचन यंत्रणा आणि मार्केटिंगची दिशा हे सगळं आधीच ठरवा. साखळी नियोजन नसेल तर शेवटी नफा कमी होतो. शेतकरी मित्रांनो, कांद्याचा शास्त्रशुद्ध शेती ही चुकांपासून दूर राहण्याची प्रक्रिया आहे. आजचा भाग आपण सुरुवात आणि खरी मजा येईल ती उद्याच्या भागात, जेव्हा आपण शिकू रोपवाटिका कशी तयार करावी आणि दर्जेदार रोप कशी मिळवावी. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या सहज सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी नक्की बघत राहा Palvi Agrico. धन्यवाद.